मित्रांनो, आपल्याला नेहमी वाटतं ना की जर आपल्याला देवाची भक्ती करायची असेल तर काम सगळं सोडून द्यायचं आणि शांत बसून देवाचं नाम जप करायचा. आणि जर काम करायचं असेल तर आपल्याला नामजपासाठी, भक्ती करण्यासाठी वेळच मिळत नाही. पण असं खरंच आहे का? बघू भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये काय सांगतायत. भगवान म्हणतात, कर्मण्येय अकर्मयः पश्येत कर्मणि च कर्मयः स बुद्धिमान मनुष्येषु स युक्तः कृत्स्न कर्मकृत. म्हणजेच जो मनुष्य कर्मात अकर्म आणि अकर्मात कर्म पाहतो असा सर्व योग्य कर्म करणारा ज्ञाता पुरुष योगाचेच कर्म जाणतो. म्हणजे काय की आपलं शरीर कामात गुंतलेलं असू द्या, पण आपलं मन हे भगवंताच्या चरणी स्थिर ठेवा. जेव्हा तुम्ही तुमचं काम माझं म्हणून नाही तर त्याची सेवा म्हणून करता, तेव्हा तुमचं प्रत्येक काम हीच एक मोठी भक्ती बनते. हाच आहे कर्मातील अकर्माचा मुख्य उद्देश. तर याचाच श्लोक अठरावा अध्याय चौथा पूर्ण ऐकण्यासाठी लॉंग व्हिडिओ नक्की बघा आणि जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका.